नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत डाळ कांद्याची करी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे धनिया पावडर, आलं लसणाची पेस्ट, मालवणी मसाला, लाल मिरची पूड, हळद आणि सॉल्ट. हे आपण बघत आहात स्क्रीनवरती. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण घेणार आहोत मसूर डाळ. ही लाल मसूर डाळ आहे. एक वाटी मसूर डाळ तीन ते चार लोकांसाठी काफी आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे चॉप केलेला कांदा, चॉप केलेला अनियन आणि थोडेसे धनिया, कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे. दोन चमचे ऑइल घेतलेला आहे. आता हा कांदा गोल्डन ब्राऊन होतो.
तर आपण याच्यामध्ये टाकलेले आहे दोन चमचे तेल आणि हा कांदा टाकलेला आहे. आपल्याला कांदा गोल्डन ब्राऊन होईस्तोवर थांबायचा आहे. आता आपण याच्यामध्ये आई काय टाकणार आहे?
आलं लसूण.
आलं लसणाची पेस्ट. त्याच्यानंतर आपण सॉल्ट टाकणार आहे, मीठ. त्याच्यानंतर आपण मिरची पूड टाकणार आहे, लाल मिरची पूड. आणि हे आपण हलवून घ्यायचं आहे प्रॉपरली. त्याच्यानंतर हा आहे धने पावडर, हळद,
धने. हळद पावडर.
हळद टाकणार आहे, हळद पावडर.
तेल सुटूस थांबा.
आणि त्याच्यानंतर आपण हा टाकणार आहे, आईला काय म्हणतात, मालवणी मसाला.
मालवणी.
आता हे मसाला आपण पूर्णपर्यंत तेल सुटूस्तवर थांबायचा आहे.
ते परत
हा पूर्ण परतून घ्यायचा आहे मसाला. हे सर्व मसाले आपण घरी बनवलेले आहेत. हळद असो वा मालवणी मसाला असो, लाल तिखट असो, हे सर्व मसाले आपण घरी बनवलेले आहेत. आणि आता आपण टाकणार आहे टमाटर, चॉप केलेले टमाटर.
डाळ मसाला.
आता ह्याच्यामध्ये डाळ कांद्यामध्ये हे आपले जिन्नस आहेत. आता दोन ते तीन मिनिटे प्रॉपरली मिक्स होऊ द्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण मसूरची डाळ टाकणार आहोत. ही लाल डाळ आहे. आपण टेस्टी डाळ कांदा बनवणार आहोत. डाळ कांदा हा आपण भाताबरोबर खाऊ शकतो, चपात्यांबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. तर हा पूर्णपणे आपण असा शिजवून घ्यायचा आहे.
पाणी टाकायला लागतं.
आणि एक कप त्याच्यामध्ये आपण आता पाणी ॲड करणार आहोत. तर हे मसाले पाण्यामध्ये सगळे एकत्र मिक्स होतील.
आणि किती मिनिटं आपण ठेवायचे?
दहा पंधरा मिनिट.
दहा पंधरा मिनिटासाठी आपण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपला डाळ कांदा आता तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा आपण किती मिनिटं वेळ उकळवलेला आहे?
दहा मिनटं.
दहा मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपण उकळलेला आहे.
बारीक गॅस.
ह्याच्यामध्ये आपण हिरवा धनिया टाकणार आहोत.
आता सर्व करून.
आणि आता ह्याच्यावर आता हा आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत.
आता आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. तर भरपूर सुंदर दिसत आहे. आपण घरी ट्राय करू शकता. आणि ह्याच्यावरती आपण कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचं आहे फक्त. हा आपण भाताबरोबर, चपात्यांबरोबर आणि लंचला, डिनरला खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ह्या चॅनलला लाईक, Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.